मी आली आहे आज माझ्या गावी, माझ्या आईबाबाकडे. हे आहे आमचं घर आणि ही माझी मुलगी बसली आहे छतवर. आणि ह्या माझ्या घरच्या मागचा परिसर आहे. तिथे आहे संत्र्याचे झाडं. हे माझं गाव आहे.
हो, हे माझं गाव आहे. आपण तर शिकली आहो. इथे मला ते कांद्याची पाल खायला भेटते.
हे छोटंसं गाव आहे माझं. जास्त मोठं नाही, पण छोटंसं आहे.
जास्त मोठं नाही, पण छोटंसं आहे.
आज आहे आमच्या विहारात कार्यक्रम. इथं व्हिडिओ करायला छान नाही वाटत, म्हणून नाही करणार. सर्वजण पाहत आहे माझ्याकडे. जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. हा पूर्ण शेतीचा परिसर आहे. खूप मस्त वाटत आहे, सर्वीकडे हिरवेगार. या गावी माझं लहानपण गेलं, म्हणून कोणाला पण आपलं गाव खूप मस्तच वाटणार आहे. आणि मला तर माझं गाव खूप आवडते.